पुणे जिल्ह्यात 14 नगर परिषद आणि 3 नगरपंचायतींची निवडणूक जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पहिलीच मोठी राजकीय परीक्षा. अजित पवार, शरद पवार, संजय जगताप यांची प्रतिष्ठा पणाला. उरुळी, फुरसुंगी, मंचर, माळेगाव येथे पहिल्यांदाच निवडणुका. पुणे कोंढवा येथे एटीएसची छापेमारी. कोंढव्यात एका व्यक्तीची कसून चौकशी सुरू. दहशतवादी जुबेरशी संबंध असल्याचा संशय. पुणे पोलिसांना हाव नडली. पोलीस महासंचालक संजीव कुमार सिंघल यांच्या आदेशाने पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धाराशिवमधील लोहारा पोलिसांवर कारवाई. प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह 4 पोलिसांना अटक. पुणे वसंत मोरेंसह मुलगाही महापालिकेत दिसणार का? घरी बसवण्यासाठी भाजप आमदार आणि अजितदादांचा शिलेदार लावणार ट्रॅप. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी मंगळवारी काढण्यात आलेल्या आरक्षणामुळे काही प्रभागांमध्ये माजी पदाधिकाऱ्यांची चांगलीच अडचण झाली आहे. काही प्रभागांमध्ये चिठ्ठीद्वारे महिला आरक्षण पडल्याने यापूर्वी याच प्रभागातून आरक्षित जागेवरून निवडून आलेल्यांना आता खुल्या गटातून निवडणुकीला सामोरे जावे लागणार आहे. पुणे महिला व्यावसायिकेला धमकावून 45 लाखांची खंडणी उकळण्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात गुंड निलेश घायवळी याच्याविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले.